नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात आज दिवसभरामध्ये दोन्ही नेतृत्वांमार्फत अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी घडलेल्या आहेत. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वप्रथम लोकनेते Balaji patil chakurkar साहेब यांच्या मार्फत जी काही घडामोड घडलेली आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि नंतर tukaram baba Maharaj यांची देखील भेट झालेली आहे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबतची, ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, चाकूरकर साहेबांची आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांसोबत भेट झाली. या भेटीदरम्यान त्यांनी प्रशिक्षणार्थ्यांचे मागणी संदर्भातचे जे काही मुद्दे असतील ते उपस्थित केले. या मुद्द्याच्या अनुसरून फडणवीस साहेबांनी प्रतिउत्तर देखील त्यांच्यामार्फत देण्यात आलेलं होतं की लाडका भाऊ योजना ही केवळ प्रशिक्षण देण्यासंदर्भातची योजना आहे असंही ते ठामपणे म्हणले. परंतु असंही देखील त्यांनी म्हणलेलं आहे की या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात आमच्या मंत्रिमंडळातील जे काही मंत्री असतील किंवा आमच्या जे काही युतीमधील मंत्री असतील त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही निर्णय घेऊ असं देखील त्यांच्यामार्फत आश्वासन देण्यात आलेलं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट चाकूरकर साहेबां संदर्भातची आहे. थोडीशी सकारात्मकता त्यांनी या ठिकाणी दर्शवली नाही, परंतु जर सरकारने या मागण्या मान्य केल्या नाही तर नागपूर येथे जे काही आंदोलन करण्यात येणार आहे 25 ऑगस्ट 2025 रोजी, त्या आंदोलनामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग व्हायला त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे tukaram baba Maharaj यांची एकनाथजी शिंदे साहेबांसोबत भेट झालेली आहे. या भेटीदरम्यान tukaram baba Maharaj यांनी प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भातचे मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले आणि या मुद्द्याला अनुसरून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकारात्मकता देखील दर्शवलेली आहे. त्यांनी असं देखील म्हणालेले आहे की ज्या काही योजना तत्कालीन मुख्यमंत्री अर्थात एकनाथजी शिंदे साहेबांमार्फत ज्या काही सुरू करण्यात आल्या होत्या त्या कुठल्याही योजना बंद केल्या जाणार नाही. यामध्ये लाडका भाऊ योजना असेल ही देखील योजना बंद केली जाणार नाही असंही त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कार्यकाळ वाढी संदर्भाचा, त्या संदर्भात देखील त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. tukaram baba भेटीनंतर, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या भेटीनंतर काय म्हणाले आहे ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
एकीकडे मंत्री महोदय भेटले, त्यांनी सांगितलं की 3 दिवसामध्ये तुमची मीटिंग राज्य लेवलची लावतोय, 2 तास 3 तास तुम्ही मंत्रालयामध्ये नियोजन करून देतोय तुम्हाला. पण सगळ्या गोष्टी असताना देखील हे म्हणले की आपण eknath shinde साहेबांना भेटू. या एका हट्टापोटी ह्या पोरांचे हट्ट धरला आणि त्यांनी म्हणले तुम्ही काही करा पण शिंदे साहेबांना भेटा. मग रात्रभर जर शिंदे साहेब उपलब्ध नसतील तर भेटणार कोणाला? बरं ते फिरायला पावसाच्या पूर परिस्थितीमध्ये आणि त्यामध्ये तुम्ही आमचं बघा आमचं बघा आमचं बघा म्हणत जाणार, ते कितपत योग्य वाटतंय? ह्या सगळ्या गोष्टीने घायला आणलं. शेवटी पोरांना मग रात्रीच्याला सगळी यंत्रणा लावली. रात्री आम्हाला समजलं की मंत्री महोदय ठाण्यामध्ये त्यांच्या निवासस्थानी आहेत, 12:30 वाजता येतात. आम्ही त्या ठिकाणी रात्री पोहोचलो आणि रात्रीच्याला त्या ठिकाणी निवांत झोपलो गाडीमध्येच. चपाती नाही, जेवण नाही, चहा नाही, बस दात घासले, तोंडावर पाणी मारून थोडं हे करून आपलं गणपती बाप्पा मोरया, हा बस. आणि आतमध्ये गेलो, eknath shinde साहेबांची त्या ठिकाणी समोरासमोर भेट, चहा पाजला, पाणी पाजली, निवांत तास 2 तास बसलो. मग तिथं जरा शिवसेनेचे पक्ष प्रवेशचा कार्यक्रम होता, त्यामुळे थोडं गोंधळ झाला, पण काही हरकत नाही. जे काम आपलं होतं ते साध्य काम या ठिकाणी झालेलं आहे. प्रभाव योजना प्रशिक्षणार्थी आहे, ते कुठली योजना बंद पडणार नाही आणि त्यासाठी 100% मी पॉझिटिव्ह आहे. काही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला येत्या 2 दिवसात 4 दिवसामध्ये तुम्हाला वेळ घेऊन 100% आम्ही त्यामध्ये मंत्री महोदयाच्या माध्यमातून मार्ग काढतोय, त्यात कुणी देखील काळजी करायची गरज नाही. नाहीतर आम्हाला पुन्हा आंदोलन करायची परिस्थिती निर्माण होऊ नये अशा पद्धतीने असलं काही करावं लागणार नाही. उदय सामंत साहेब बाहेर आहेत, आल्यानंतर जे काही होईल ते त्यांच्या समोरच होईल आणि 100% तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा विषय मार्गस्थ लागेल अशा पद्धतीचं एक चांगलं वाक्य त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे. स्टार्ट टू एंड बोलणं काय झालं ते सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. फक्त औपचारिकता मंत्री महोदय रेकॉर्डिंग दाखवायचं नाही, त्यासाठी मी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. जर कोणाला ऐकत असेल, ऐकण्याची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या गाडीत तिकीट काढावं, मठावरती यावं आणि ऐकावं, काही अडचण नाही. पण लढाई थांबलेली नाही, 100% यश प्राप्त आहे आणि पॉझिटिव्ह आहेत की ते कुठेही नाकारता येणार नाही. ते त्यांनी ज्या अनुषंगाने जे बोललं, ज्या ताकदीने बोललं, त्या ताकदीने 100% नव्हे 1,01,000% ते पॉझिटिव्ह आहेत, काही अडचण नाही. फक्त हे पूर परिस्थिती संपू द्या, लगेचच आपण मिटिंग घेऊ. तुमचे 36 जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, कुठले असतील, त्या सगळ्यांना बोलवा. आपण मंत्रालयामध्येच माननीय उदय सामंत यांचे PA जे आहेत OSD, त्यांच्या माध्यमातून वेळ देतो आणि 100% आपण त्यांचा पगार आणि मुदतवाढ यासाठी 100% आपण निर्णय घेतोय, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे.
तर प्रशिक्षणार्थी बंधूंनो, आज दिवसभरामध्ये या दोन्ही नेतृत्वांमार्फत ह्या घडामोडी घडलेल्या आहेत. या घडामोडी दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात. ओके, सो पाहूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय महत्त्वपूर्ण अपडेट, काय महत्त्वपूर्ण घडामोडी घडतात ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.